ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सायली गेल्यामुळे अर्जुनची अवस्था खूप बिकट होते. इकडे रात्रभर अर्जुन आपल्या रूममध्ये रडत बसलेला असतो. रडत रडत अर्जुनला कधी ग्लॅनी येते त्यालाच कळत नाही आणि तापाने फणफणलेला अर्जुन आपल्या रूममध्ये अस्ताव्यस्त पडलेला असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी अर्जुन खाली का नाही आला? सायली खाली नाही आहे म्हणून अर्जुन खाली नाही का आला? त्याची काय अवस्था झाली असेल ही काळजी एका आईला लागते म्हणून कल्पना तिकडे येते. अर्जुनला या अवस्थेत पडल्यावरती अर्जुन अर्जुन असं म्हणत ती विमलला सांगते, अर्जुनची काय अवस्था झाली बघ विमल, अगं अश्विनला बोलव. आणि फणफणून तापाने आता असलेल्या अर्जुनला ती आपल्या मांडीत घेते. अर्जुन काय आहे हे सगळं असं म्हणत आता इकडे विमल सांगायला लागते. त्यांच्या तोंडातून फक्त आता सायली ताई, सायली सायली एवढंच नाव येत आहे. यावरती आता कल्पना म्हणते, तू जास्त बोलू नकोस, तू एक काम कर, ताबडतोब अश्विनला बोलव, अश्विनला बोलव, अश्विन याच्यावरती उपचार करेल ना की सायली याच्यावरती उपचार करू शकते असं म्हणत चिडलेली कल्पना पहिल्यांदा पहिल्यांदा सायलीच्या विरोधात बोलत असते. पण आता विमलला लक्षात येतं, काहीही झालं तरी सायलीताईंना याबद्दल सांगायला पाहिजे. अर्जुन दादांची जी अवस्था आहे ती त्यांच्यामुळे झाली आणि त्याच आल्यामुळे ही अवस्था बरी होऊ शकते, त्याशिवाय आता अर्जुन दादा बरे होऊ शकणार नाहीत. अर्जुन सांगत असतो, मम्मा सायली सायली सायलीला बोलवा, सायलीला बोलवा. तोपर्यंत सायली आता इकडे काहीतरी सामान घेऊन घरी चाललेली असते आणि त्याच वेळेला डायरेक्ट विमल तिला कॉल करते. विमल कॉल करते आणि त्यावरती सायली विचार करते, आता विमलताईंनी कॉल केलाय, काय सांगायला कॉल केला असेल म्हणून सायली फोन कट करते. कारण ती विचार करते, अर्जुन सरांनी जर का घरामध्ये काही बोलले असतील आणि म्हणून जर का मला फोन येत असेल तर मला हा फोन रिसीव्ह करायला नको, म्हणून सायली फोन रिसीव्ह करत नाही. पण विमल खूप वेळा फोन करते, कंटिन्युअसली विमलने फोन केल्यावरती मग मात्र सायली कॉल उचलते. सायली कॉल उचलते, विमल सांगते, सायलीताई सायलीताई तुम्ही लवकर या. सायली म्हणते, काय झालं? यावरती विमल सांगायला लागते, सायलीताई इकडे खूप घोर अनर्थ झालाय, काल तुम्ही घर सोडून निघून गेलात, त्यावरती इकडे आता अर्जुन दादांनी काही खाल्लेलं नाहीये, त्यांनी स्वतःला रूममध्ये कोंडून घेतलं होतं, स्वतःला कोंडून ते कुणाशी बोलत नव्हते, कुणाशी काही चालत नव्हते. पण या सगळ्यामध्ये आता अर्जुन दादांना आम्ही सकाळी पाहायला आलो, खाली कॉफी घ्यायला आले नाहीत म्हणून आम्ही सगळेजण खाली पाहायला आलो तर अर्जुन दादा तापाने फणफणलेत, खाली कोसळलेत, तुम्ही या सगळ्यामध्ये लवकरात लवकर या, काहीतरी करायला पाहिजे असं म्हणत विमल आता या सगळ्यामध्ये सायलीला हे सांगते. त्यावरती सायली म्हणते, पण विमलताई मी तिकडे कशी येऊ, मला त्या घरात यायला बंदी केले ना. यावरती विमल म्हणते, ते मला काही माहीत नाही, मी कुणालाही न सांगता तुम्हाला कॉल लावलाय, कारण मला अर्जुन दादांची अवस्था बघवली नाही.
तुमच्या बाबतीत जे काही घडलंय ते चुकीचंच आहे, पण आत्ता अर्जुन दादांना वाचवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मागच्या वेळेला सुद्धा ते असेच तापाने फणफणले होते, त्यावेळेला तुम्हीच त्यांना आल्यावरती बरं केलं होतं. आत्ता सुद्धा तुम्हीच येऊ शकता. मला माहिती आहे कोणताही डॉक्टरी उपचार हा त्यांना बरं करू शकत नाही. असं म्हटल्यावर सायली सांगायला लागते, विमलताई तुम्ही काळजी करू नका, मी बघते काय करायचं ते. आणि सायली खूप मोठ्या धर्मसंकटात अडकते. जावं तरी प्रॉब्लेम, नाही जावं तरी अर्जुनच्या तब्येतीची काळजी. काय करू ती विचार करते, घरी कुणी मला कितीही काही बोललं तरी पण चालेल, पण अर्जुन सरांची तब्येत बरी होणं महत्त्वाचं आहे. मागच्या वेळेला सुद्धा मी ज्या वेळेला घरी नव्हते तेव्हा असाच ताप आला होता आणि अर्जुन सरांना मी गेल्यावरतीच बरं वाटलं. तोपर्यंत इकडे आता अश्विनला ओरडत कल्पना सांगते, अगं विमल कुठे आहेस, अश्विनला बोलव, डॉक्टर बोलव, काहीतरी करा. आणि अर्जुनला ती घेऊन आता बेडवरती चढते. बेडवरती बसल्यावरती इकडे तोपर्यंत प्रताप येतो, अस्मिता येते आणि आता अश्विन येतो. अश्विन अर्जुनला चेक करायला लागतो. दादा दादा उठ ना, काय झालं असं म्हणायला लागतो. त्यावरती कल्पना सांगायला लागते, सकाळपासून अर्जुन खाली आला नव्हता म्हणून आम्ही सगळेजण म्हणजे मी आणि विमल वरती आलो. पाहतो तर काय, अर्जुन या सगळ्यामध्ये पूर्णपणे कोसळलेला होता आणि अर्जुनला काही बोलता येत नव्हतं, पूर्णपणे बेशुद्ध, फक्त तोंडातून एकच शब्द निघतोय, सायली सायली. आत्ता पण बघ ना, सायलीशिवाय तो काही बोलत नाहीये, किती तापाने फणफणलेला आहे तो. यावरती आता इकडे सांगायला लागतो त्याला आता लगेच अश्विन की मम्मा मला असं वाटतंय की सायली वहिनीने मागच्या वेळेला सुद्धा तो आल्यावरती त्याचा ताप उतरला होता. अस्मिता म्हणते मग काय आता तुम्ही सायलीला आणणार का अर्जुनचा ताप उतरवायला? या सगळ्यामध्ये अर्जुन ना नाटक करतोय, नाटक, त्याला फक्त सायलीला या घरामध्ये आणायचं आहे म्हणून. अस्मिता म्हणायला लागते काही नाही, त्या सगळ्यामध्ये तुम्ही सायलीला बोलवावं हेच सायलीचं नाटक आहे आणि याच कारणासाठी सायली अर्जुन हे सगळं करत आहे. यावरती कल्पना चिडते आणि अस्मिता तोंड बंद ठेव, तू काय बडबडतेस, कुठे बडबडतेस, भान आहे का? अगं सख्खा भाऊ आहे ना तुझा. या सगळ्यामध्ये सख्ख्या भावाला पाण्यात बघायला तुला लाज नाही का वाटत? अस्मिता म्हणते मला लाज वाटायची काहीच गरज नाहीये, कारण या दोघांनी जे काही कृत्य केले त्यानंतर अर्जुनने कितीही खरं बोलला तरी मला ते नाटकच वाटणार. तू मी एक नाटक केलं किंवा मी एक खोटं बोलले तर सगळेजण माझ्यावरती चढता, सगळेजण मला बोलता, पण अर्जुन सायलीने आज इतकं खोटं बोललंय, इतकं सगळं केलंय तरी तुला त्याची सिंपती वाटते, कारण तो तुझा लाडका मुलगा आहे ना. हे जर का मी केलं असतं ना तर मला तुम्ही घरामध्ये सुद्धा आता घेतलं नसतात. असं म्हटल्यावरती प्रताप म्हणतो, अस्मिता अगं ही वेळ आहे का? अगं अर्जुनच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे आणि तू इकडे काय करत बसलेली आहेस? वेड्यासारखं काहीतरी बडबडू नकोस. यावरती अस्मिता म्हणते मी वेड्यासारखं बडबडत नाहीये, तुम्ही भेदभाव करता. दरवेळेला या सगळ्यामध्ये अर्जुन आणि सायली यांच्या बाबतीत दुजोरा वागत आलात, माझ्या बाबतीत नेहमी दुजाभाव केलात आणि आत्ता तुम्हाला समजलंय की त्यांनी तुमची फसवणूक केली तरीसुद्धा तुम्ही असं वागताय. असं म्हणत अस्मिता प्रियाने सांगितलेला कानमंत्र अचूक पाळत असते आणि ती या सगळ्यामध्ये अर्जुन सायलीच्या विरोधात आता कल्पना आणि प्रताप या दोघांचे अचूक कान भरत असते, जेणेकरून या दोघांना पाझर फुटायला नको आणि या दोघांनी सायलीला घरी आणायला. पण तिला माहीत नसतं की इकडे आता विमलने सायलीला कॉल केलेला आहे. विमलने कॉल केल्यावरती कोणताही पुढचा मागचा विचार न करत सायली तडक आलेली असते. अर्जुन सर, अर्जुन सर असं म्हणत ती डायरेक्ट डायरेक्ट घरी येते आणि ती विचार करते, काय करू, वरती जाऊ का, कोण कोण असेल वरती, मला अडवतील का? सायलीला खूप प्रश्नचिन्ह पडलेली असतात. म्हणून सायली हळूहळू करत वरती येते. तोपर्यंत अर्जुनला चाहूल लागते. त्याच्या मनाने त्याला मनाने दिलेला निर्णय असतो की सायली आलेली आहे, अर्जुन उठ, सायली आलेली आहे. आणि अर्जुन सायली सायली असं जोराजोरात ओरडायला लागतो. तोपर्यंत सायली आता अर्जुनच्या रूमच्या दारापाशी आलेली असते. कल्पना सायलीकडे पाहते, सायलीकडे पाहतच बसते. सायली तू इथे? यावरती सायली तिकडेच थबकते. मला विमलताईंचा फोन आला होता, विमलताईंनी मला सांगितलं की अर्जुन सरांची तब्येत बरी नाहीये म्हणून मी इकडे भेटायला आले. कल्पना तिला थांबवू पण शकत नाही, तिला बोलवू पण शकत नाही, कारण इकडे अर्जुनला चटका लागावा तसा ताप भरलेला असतो, तसं अंग गरम झालेलं असतं आणि सायली आल्यावरती अर्जुन सायली सायली असं जोरात ओरडायला लागतो. कल्पना मनातल्या मनात विचार करते, काय आहे हे, मनाचे मनाशी बांधलेले बंध आहेत का? म्हणजे सायली आलेलं बेशुद्ध अर्जुनला कळतंय. सायलीचं पाऊल टाकताच अर्जुन बोलायला लागलाय, काय आहे हे सगळं? आणि हिच्यासुद्धा डोळ्यामध्ये मला अर्जुनबद्दल प्रेम दिसतंय. खरंच खरंच मला काही कळतच नाहीये. मला या सगळ्यामध्ये देवानारायणा काहीतरी संकेत दे. या दोघांचं एकमेकावरचं प्रेम मला दिसतंय, पण मग हे दोघं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमध्ये का अडकले होते? कल्पनाच्या डोक्यामध्ये एक न शंभर विचार येतात, पण सध्या तिला विचार करण्यासाठी वेळ नसतो. तर आता सध्या अर्जुन बरा होण्यासाठी वेळ असतो. सायली तिकडेच थबकते. तोपर्यंत आता मात्र प्रताप म्हणतो, थांब सायली. असं म्हटल्यावर ती सायली सांगायला लागते, एक मिनिट, मला फक्त अर्जुन सरांची भेट घेऊया. कल्पना म्हणते, हे बघ पूर्णाईंना हे आवडणार नाहीये, तू इकडे आलेस खरी, पण अर्जुनला भेटल्यामुळे आता जर का पूर्णाई चिडल्या तर? एकदा मी तुझ्या लग्नाच्या वेळेला त्यांच्या विरोधात गेले, विरोधात गेल्यावरती मग मात्र काय घडलं बघितलंस ना, मी तोंडावरती पडले, मी या सगळ्यामध्ये तोंड घशी पडले आणि म्हणून म्हणून मला तुला एक गोष्ट सांगायची आहे, तू अर्जुनला भेटू शकत नाही. यावरती सायली म्हणते, हे बघा आई, कल्पना सांगते मला आई नको म्हणूस. यावरती सायली म्हणते ठीक आहे कल्पना मॅडम, मी फक्त एकदा अर्जुन सरांना भेटते, बोलते, त्यांना थंड पाण्याच्या पट्ट्यात त्यांचा ताप उतरला की त्यांच्याशी न बोलता निघून जाईल. इकडे अर्जुनचं सायली सायली पुराण थांबत नसल्यामुळे मग कल्पना सांगते मला असं वाटते की अर्जुनला एकदा शुद्ध येऊ दे, मग आपण बघूया. स्वार्थी कल्पना मुलाच्या सुखासाठी, मुलगा बरा होण्यासाठी सायलीला तिकडे जाण्याची आता परवानगी देते. सायली ताडक कल्पनाचा हात सोडते आणि धावत पळत अर्जुनच्याकडे येते. अर्जुन सर, अर्जुन सर मी आले असं म्हणत अर्जुनच्या बाजूला बसते. कल्पना, प्रताप जे आतापर्यंत सायलीचा राग करत असतात, अश्विन, अस्मिता ज्यांनी सायलीला वहिनी मानण्यासाठी नकार दिलेला असतो, स्वार्थी माणसं अर्जुनने बरं व्हावं यासाठी आता सायलीला आत येण्याची परवानगी देतात. पण सायली निस्वार्थपणे अर्जुनच्या बाजूला येऊन बसते आणि ती सांगायला लागते, अर्जुन सर मी आले, काय होतंय तुम्हाला, तुम्ही या सगळ्यामध्ये कसला धसका घेतलेला आहात असं म्हणत सायली अर्जुनच्या जवळ येऊन बसते. त्यावरती अर्जुन फक्त सायली सायली म्हणत असतो. मग सायली सांगते, कल्पना मॅडम तुम्ही मला एक पाण्याचा बॉल द्या आणि त्याच्यामध्ये पट्ट्या द्या, मी पट्ट्या ठेवते, यांचा ताप कमी होईल. प्रताप म्हणतो कसा ताप कमी होईल? मगापासून कल्पनाने ओल्या फडक्याने डोकं पुसून काढलं, हातपाय पुसून काढले, काहीही उपयोग होत नाही. अश्विनने औषधं दिलेत आणि तू काय मोठी जादू करून त्याला आता बरं करणार का? हे बघ सायली, जास्त नाटकं करू नकोस, दोन मिनिटं बस आणि जा. यावरती सायली म्हणते प्लीज मी काय सांगते ते ऐका ना, अर्जुन सरांना शुद्ध आली की मी इकडून निघून जाईन प्लीज असं म्हटल्यावरती इकडे आता कल्पना म्हणते अस्मिता जा किचनमधून थंड पाणी आणि आता रुमाल घेऊन ये. यावरती अस्मिता म्हणते मी का पाठव ना हिलाच, आले नाही या घरामध्ये. यावरती चिडलेली कल्पना म्हणते तुला जे सांगितलंय ते करता येत नाहीये का? जा पटकन खालून थंड पाण्याचा बॉल घेऊन ये आणि ठेवण्यासाठी पट्ट्या घेऊन ये. अर्जुन बरा झाला की या मुलीशी काय आपला संबंध आहे असं म्हणत स्वार्थी कल्पना इकडे आता स्वार्थापोटी सायलीला बसवून घेते. मग अस्मिता चिडचिड करत जाते आणि बदले बरोबर आहे, या आधी सुद्धा या घरात महाराणीसारखे ती आता हुकूम सोडायची, आत्ता सुद्धा महाराणीसारखेच हुकूम सोडते. ते काही नाही मम्मा, तुम्ही हिला डोक्यावरती बसवून ठेवलंय, हिला अति डोक्यावरती बसवलंय, बाद झालं तुमचं. कल्पना म्हणते तुला सांगितलेलं कळत नाहीये का? मग आता सायली उठते, मी आणू का? अर्जुन सरांचा ताप वाढलाय, मला इथे वाद घालायला नकोय. अस्मिताई तुम्ही आणताय की नाही? सायलीचा हा अवतार बघून कल्पनाला पण धक्का बसतो. आतापर्यंत मुळूमुळू करणारी सायली आज अस्मितावरती ओरडते अर्जुनसाठी. नाही नाही, माझा अंदाज चुकीचा आहे, या सगळ्यामध्ये हे दोघं जण प्रेमात आहेत. अश्विन सुद्धा पाहायला लागतो आणि खरंच काय खोटं म्हणायचं काय खरं म्हणायचं, या आधी सुद्धा वहिनीने दादासाठी इतकं सगळं केलेलं आहे, ते खरं की आत्ता वहिनी आणि दादाचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज खरं की पुन्हा आता हे वहिनी दादाची काळजी दाखवते ते खरं, सगळेच कन्फ्यूज असतात. त्यावरती अश्विन म्हणतो अस्मिताताई तू लवकरात लवकर थंड पाण्याचे बाउल घेऊन ये, कारण हा उपाय करणं योग्यच आहे. आणि तो म्हणतो मी आत्ता ह्याला गोळीसुद्धा दिलेली आहे, दोन गोळ्यांचा डोस देऊन ताप उतरला नाही. सायली वहिनी नाही सॉरी सायली, बघ तू काय करायचं ते. असं म्हटल्यावरती अर्जुन मात्र सायली सायली म्हणत असतो. मग एक एक करत सगळेजण निघून जातात. सायली आणि अर्जुन दोघंजण रूममध्ये असतात. अर्जुन मात्र एकटक सायली सायली बोलत असतो. सायली त्याच्या डोक्यावरती आता इकडे पट्ट्या ठेवत असते आणि अर्जुन सर मला माफ करा, खरंच मला माफ करा, माझ्या जाण्यामुळे तुमची ही अवस्था झाली, आपण चुकलो, आपण घरच्यांना सगळं सांगायला हवं होतं. मी याआधी सुद्धा तुम्हाला सांगत होते की घरच्यांना सगळं सांगूया, घरच्यांना सगळं सांगूया, पण तुम्ही माझं काहीच ऐकलं नाही आहे. तुम्ही या सगळ्यामध्ये माझ्याचवरती फक्त माझंच म्हणणं न ऐकता मला आणि त्यामुळे हा सगळा प्रकार घडला. आपण या सगळ्यामध्ये जर का घरच्यांना सत्य सांगितलं असतं तर आज आपल्यावरती वेगळं होण्याची वेळ नसते आली. माझं तुमच्यावरती नितांत प्रेम आहे, तुमच्या डोळ्यात मला तुमचं प्रेमसुद्धा दिसतं. अर्जुन सर जागे व्हा, खरंच जागे व्हा. तोपर्यंत अश्विनने नर्सला बोलवलेलं असतं. नर्स तिकडे येते आणि ती सांगते, हे बघा मला मला ना अश्विन सरांनी इकडे राहायला सांगितलेलं आहे, त्यामुळे तुमची काही गरज नाही. सायली म्हणते, खबरदार, तुम्ही इकडून पहिला बाजूला व्हा, अर्जुन सरांचं काय करायचं ते मी बघेन. मग सायली आता थंड पाण्याच्या पट्ट्या अर्जुनच्या डोक्यावरती ठेवायला लागते. जशा सायलीने थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवल्यावरती अर्जुन आता हळूहळू डोळे उघडायला लागतो आणि सायली सायली असं म्हणत सायलीचा हात धरतो. सायली मला सोडून तुम्ही कुठेच जाऊ नका असं म्हणत त्याने सायलीला हात गच्च धरून ठेवला असतो. सायली विचार करते, मी तर या अटीवरती इकडे थांबले की अर्जुन सरांची तब्येत सुधारली, त्यांचा ताप कमी झाला, ते बोलायला लागले की मी इकडून निघून जाईन. काय करू आता, इकडे थांबण्यामध्ये काही पॉइंट नाही आहे, मला ताबडतोब इकडून निघून जायला पाहिजे असं म्हणत सायली तिकडून जायला निघणार तर अर्जुन तिचा हात इतका घट्ट धरून ठेवतो आणि सायली सायली मला सोडून गेला तर मी पूर्णपणे मरून जाईन असं म्हणायला लागतो. तोपर्यंत सायली विचार करते, मी घरच्यांना सगळ्यांना बोलवते की अर्जुन सरांना शुद्ध आली आहे, लवकरात लवकर या असं म्हणत ती आता घरच्यांना बोलवायला जाते. पण अर्जुन सायलीला, थांब सायली, मला फक्त तुझ्या एकट्याशीच बोलायचं आहे, सायली ऐक, सायली ऐक असं म्हणायला लागतो. सायली म्हणते, सर बोला ना. अर्जुन म्हणतो, सायली माझं तुझ्यावरती प्रेम आहे, मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत, खरंच तू मला सोडून जाऊ नकोस. सायलीवरती प्रेम ते पण अशा अवस्थेत व्यक्त केल्यामुळे सायली गडबडते. तोपर्यंत तिकडे कल्पना आणि आता अस्मिता आलेली असते. अस्मिता म्हणते, झालं ना, अर्जुन शुद्धीवरती आलाय ना, आता तुझं वचन पाळ आणि निघ तू इथून. यावरती कल्पना म्हणते, सायली तू तुझं वचन पाळ, अर्जुन पूर्णपणे शुद्धी द्यायच्या आधी निघून जा. स्वार्थी कल्पना स्वार्थासाठी सायलीचा वापर करते, स्वार्थ सरल्यानंतर तिला पाठवते. सायली मात्र या सगळ्यामध्ये आता खूप मोठ्या द्विधा मनस्थितीमध्ये अडकत असते. अर्जुन सर शुद्धीवरती येऊ दे, मी त्यांना बघू दे, मग मी जाते. पण अस्मिता म्हणते, अजिबात नाही, चल इथून चालती हो. आता या सगळ्यामध्ये सायली निघून जाणार का आणि अर्जुन शुद्धीवरती आल्यावरती अर्जुन सायलीला आणायला जाणार का हे पाहणं रंजक ठरणार.